पत्रक आपल्या गावचं पेयजल अंदाजपत्रक तयार करताना आपल्या गावचं भौगोलिक क्षेत्र किती आहे, उंचावर आहे किंवा कमी जास्त आहे, डाऊन आहे, उंच आहे, तर आपल्या गावामध्ये पर्जन्यमान किती झालं, त्या हिशोबानं आपल्या गावात भाजीपाला पिकवणारे शेतकरी किती आहे, त्याच्यानंतर फळबागवाले किती आहे, आणि पाण्याचं जे अंदाजपत्रक तयार करताना आपल्या गावाला लागणारं पाणी एका महिन्याला किती लागून राहिलं, एका दिवसाला किती लागून राहिलं, वर्षाला किती लागून राहिलं, आपलं पाणी जमिनीत किती मुरून राहिलं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अंदाजपत्रक तिथून तयार केले ते की पावसाचा थेंब थेंब पडला तिथून अंदाजपत्रक सुरू होते आणि पावसाचा थेंब वाहून गेला आणि जमिनीत किती मुरला, या पण गोष्टी त्याच्यात तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. आणि आपल्या गावचे जे अंदाजपत्रक तयार करताना आपल्या गावात पाणी किती लागून राहिलं एका घरी पंधरा लिटर, तर आपल्या घरी एका कुटुंबामध्ये आपण त्या कोणत्या बादलीचा वापर केला पाहिजे किंवा कोणत्या बादलीत कपडे धुतले पाहिजे की आपले वाचले पाहिजे, भांडे धुताना म्हणा किंवा गुरंढोरं धुताना म्हणा किंवा बाकी गोष्टी अजून त्या हिशोबानं सुद्धा आपली संडासची सीट ती पण आहे, ते कमी पाण्याची जास्त पाण्याची, याच्या दोन चार वर्षे आधी आलं होतं का जास्त सीटला पाणी लागते, ते पण एक अंदाजपत्रकात आहे विषय. असे बरेच सारे विषय जे आमच्या ह्याच्यात आले नाही, पण पाण्याचं अंदाजपत्रक म्हटलं तर भरपूर सारे विषय म्हणजे तिला लागणारा.